संत निवृत्तीनाथ महाराज अभंग तेरा. उघडे स्वरूप प्रत्यक्षाचे दीप, नाम घेता पाप हरे जना. ते रूप विनट विठ्ठल सकळ, सेवा दिनकाळ पंढरी येसी. रजतमे दुरी नामाची माधुरी, निशाणी एकसरी रामकृष्ण. भवाब्धी तारक नावाडा विवेक, पुंडलिक देख सेवितसे. विश्व हे तारिले नामची पिकले, केशवी रंगले मन हेतू. निवृत्ती विठ्ठल सेवितू सकळ, दिनकाळ फळ आत्मा राम. या अभंगाचा अर्थ असा होतो की उघड्या परब्रह्माचे नाम घेतले तर सगळी पापे नष्ट होतात व दीपासारखा श्री विठ्ठल प्रगट होतो. ज्याची सेवा दिवसरात्र पंढरीत होते तो विठ्ठल सर्वत्र जगत स्वरूपात वास करतो. रामकृष्ण नामाची निशाणी करून रज व तमाचा लोप करता येतो व तेथे शुद्ध सत्व उरते. पुंडलिकाने विवेकाला नावाडी करून संसार सागरातून स्वतःला तारून नेले. केशव नामाच्या साधनेत मन रंगले की विश्व तरले जाते, हा नामाचा महिमा आहे. निवृत्तीनाथ म्हणतात, ह्या रात्रंदिवस केलेल्या नामाच्या साधनेने मला जगत आत्माराम स्वरूपात दिसले. रामकृष्ण हरी.